आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालावरून चंदगडमध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा निषेध. उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं करत केलं नार्वेकर यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. स्वतः असंवैधानिक पद्धतीनं पदावर बसून भाजपनं लिहून दिलेली स्क्रिप्ट वाचल्याचा करण्यात आला आरोप. आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालावरून चंदगडमध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा निषेध करण्यात आला. उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर, अनिल दळवी यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती श्री संभाजी महाराज चौकात नार्वेकर यांच्या विरोधात निदर्शनं आणि जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी बोलताना मनवाडकर म्हणाले, राहुल नार्वेकर हे स्वतः असंवैधानिक पद्धतीनं त्या पदावर बसले असून ते भाजपनं लिहून दिलेली स्क्रिप्ट वाचून काम करतात. जनतेचा लोकशाहीवरचा विश्वास राहू नये अशा पद्धतीनं काल निकाल देण्यात आलाय असा आरोप करून आता जनतेच्या न्यायालयात शिवसेना जाणार असून जनताच याचा निकाल लावेल असं सांगितलं. तालुका प्रमुख अनिल दळवी यांनी संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीनं एकतर्फी निकाल देणं म्हणजे भाजपची चापलुशी करणं असा प्रकार असल्याचं म्हटलंय. यावेळी युवासेना तालुका प्रमुख विक्रम मुतकेकर, उपतालुका प्रमुख विनोद पाटील, शांताताई जाधव, यल्लाप्पा मुतकेकर, अवधूत भुजबळ, नितीन सुतार, निवृत्ती गावडे, संतोष पाटील, एकनाथ वाके, मोनाप्पा चौगुले, बाबू चौगुले, हनुमंत भोंगाळे, वाकोबा कदम, पुरुषोत्तम रेडेकर, उदय मंडलिक, शिवप्रसाद अंगडी, परशुराम मुरकुटे, प्रकाश नाईक, शिवाजी तळवार, अनिरुद्ध कुटरे, आनंद पाटील, बाळू पेडणेकर, निळकंठ गावडे, भाग्यश्री पाटील, रेखा पाटील, गुलाबी शिंदे, मधुरा कांबळे, महादेव गावडे, चंद्रकांत शिवणगेकर, महादेव गुरव आदींसह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.